नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, सध्या राज्यात शिक्षण खात्यात झालेला घोटाळा सर्वत्र चर्चेला जात आहे आणि या संबंधाने मी बराच वेळा आपल्या समक्ष उपस्थित झालो आहे आणि मी प्रत्येक वेळेस आवाहन करत असतो की मी दिलेल्या माहितीच्या अनुषंगाने काही सूचना असतील, तक्रारी असतील, प्रतिक्रिया असतील, त्या मला द्या अशी मी विनंती करत असतो. त्यानुसार अक्षरशः गेल्या दोन महिन्यापासून माझ्याकडे तक्रारी, सूचना, प्रतिक्रिया, पुराव्यांचा पाऊस पडतोय, पाऊस. आता सध्याचे जे आपले शिक्षण मंत्री आहेत सन्माननीय दादासाहेब भुसे यांच्या मतदारसंघात नव्याने हा विषय पुढे आला आणि त्यात शिक्षण खात्यातील तीन अधिकाऱ्यांना अटक देखील झाली. याच उत्तर महाराष्ट्रातल्या धुळे, जळगाव, नंदुरबार, अहिल्यानगर या ठिकाणाहून बऱ्याच कार्यकर्ता मित्रांनी आणि काही शिक्षण खात्याशी पुढे मागे असा संपर्क असलेल्या अनेक मित्रांनी मला माहिती पाठवली आहे. एक माहिती आता माझ्या हातात अशी आहे की जळगाव माध्यमिकच्या तीन शिक्षणाधिकाऱ्यांनी दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस या काळात अत्यंत बेकायदेशीरपणे अशा मान्यता दिल्या होत्या, बोगस मान्यता दिल्या होत्या. त्या संबंधाने विधानसभेत प्रश्न उपस्थित झाल्यानंतर नाशिक उपसंचालक सन्माननीय डॉक्टर बी बी चव्हाण साहेब आणि तत्कालीन औरंगाबाद उपविभागाचे साबळे साहेब यांनी संयुक्तरित्या या जळगाव घोटाळ्याची तपासणी केली होती असं या वृत्तपत्रातल्या कात्रणावरून दिसतं. यात स्पष्ट म्हटलं आहे डॉक्टर बी बी चव्हाण साहेबांच्या हवाल्याने, कागदपत्रांमध्ये तफावत व इतर अनेक नियमबाह्य कामांमुळे वैयक्तिक मान्यता आम्ही त्यांची संपूर्ण चौकशी करून मान्यता रद्द केल्या आहेत. शिक्षण आयुक्तांच्या मार्गदर्शनानुसार पुढे उचित कायदेशीर कारवाई करण्यात येईल. या रद्द केलेल्या मान्यता किती होत्या मित्रांनो, तर चौऱ्याऐंशी.
किती मोठी हिंमत! आणि या बातमीत तर जे संबंधित शिक्षण अधिकारी होते त्यांची नावे देखील आहेत. श्री डी पी महाजन, श्री भास्कर पाटील, श्री शशिकांत इंगोणेकर अशा या तीन शिक्षणाधिकाऱ्यांच्या काळात हा झालेला झोल हा पुढे आला अशी बातमी आहे. बरं, या बातमीला असंही म्हटलं आहे की जळगाव शिक्षण विभागातील या गैरव्यवहारासंबंधी विधान परिषदेत लक्षवेधी मांडण्यात आली होती आणि दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणावीस या कार्यकाळामध्ये शिक्षणा शिक्षणाधिकाऱ्यांनी दिलेल्या वैयक्तिक मान्यतांची चौकशी करण्यात यावी असे आदेश तत्कालीन शिक्षण आयुक्त महोदयांनी दिल्याचे देखील डॉक्टर बी बी चव्हाण यांच्या हवाल्याने हे जे सकाळचे पत्रकार आहेत त्यांनी म्हटलंय. ही सकाळची बातमी. बरं, आता याच्यात विशेष असं आहे की जेव्हा अत्यंत जबाबदार असे जे शिक्षण उपसंचालक महोदय, एक तर डॉक्टर बी बी चव्हाण साहेब आणि दुसरे संभाजीनगरचे तत्कालीन शिपो शिक्षण उपसंचालक साहेब साबळे यांनी संयुक्तरित्या चौकशी करून अहवाल सादर केला. त्याच्यात त्यांनी निष्कर्ष काढला की चौऱ्याऐंशी शिक्षक मान्यता या बोगस आहेत आणि ओघानेच त्या रद्द कराव्या अशी शिफारस या दोन्ही शिक्षण उपसंचालक महोदयांनी केल्याची या ठिकाणी दिसते. बरं, या ठिकाणी याच बातमीत तत्कालीन शिक्षण उपसंचालक सन्माननीय डॉक्टर बी बी चव्हाण साहेब म्हणतायत की आम्ही हा संपूर्ण अहवाल पुढील मार्गदर्शनासाठी माननीय आयुक्त शिक्षण यांच्याकडे सुपूर्द केला आहे. आता ही बातमी सुमारे दोन वर्षापूर्वीची. आता दोन वर्षापूर्वी माध्यमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी बोगस मान्यता दिल्या होत्या, त्या त्यांचे वरिष्ठ म्हणजे शिक्षण उपसंचालक महोदयांनी तपासून त्या रद्द केल्या. म्हणजेच त्या बोगस मान्यता होत्या की नाही? आणि बोगस मान्यता सहजासहजी मिळत नाही मित्रांनो, तुम्हाला मला माहिती आहे. याच्यासाठी खूप मोठा आर्थिक व्यवहार झालेला असतो. हे ओघाने झाले. मग जर इतका सुस्पष्ट अहवाल तत्कालीन दोन्ही सन्माननीय शिक्षण उपसंचालक साहेबांनी राज्याचे शिक्षण आयुक्त, राज्याचे तत्कालीन शिक्षण आयुक्त यांच्याकडे सुपूर्द केला होता, मग इथं महत्त्वाचा प्रश्न असा उरतो की तत्कालीन शिक्षण आयुक्त महोदयांनी या अहवालाचे केले काय, त्याची फेरतपासणी केली काय, किंवा त्या अनुषंगाने शासनाला अहवाल सादर केला की कसे? या बऱ्याच गोष्टी अनुत्तरित आहेत. दुर्दैव असं आहे की तत्कालीन शिक्षण आयुक्त जे होते त्यांच्या कार्यालयाकडे मी असे बरेच अर्ज केले होते, वेगवेगळ्या संबंधाने आपण काय कारवाई केली, काय कार्यवाही केली म्हणून. प्रत्येकच वेळेस त्यांनी बोगस सबबींचा आधार घेत मला माहिती द्यायचे नाकारले. राज्याचे एक शिक्षण संचालक होते, सन्मान शिक्षण आयुक्त होते, माफ करा, सन्माननीय सूरज मांढरे साहेब यांनी जाहीरपणे सांगितलं होतं की राज्यातल्या पन्नासपेक्षा अधिक शिक्षणाधिकाऱ्यांची पुराव्यासहित तक्रार मी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे महासंचालक यांच्याकडे केली आहे, असं त्यांनी जाहीरपणे सांगितलं. वारंवार त्याचा उल्लेख देखील केला. त्याच अनुषंगाने स्वतःचे कौतुक देखील करून घेतले. बऱ्याच प्रसिद्धी माध्यमांमधून त्यांना शाबासकीची थाप देखील मिळाली. माझ्या माहितीप्रमाणे त्याही गोष्टीला आता तीन वर्ष होत आहेत, कुठेच कारवाई झाल्याचे आढळ होत नाही. मग त्या अहवालाचे झाले काय? म्हणजे ही सगळी अशी फसवाफसवी, अशी बनवाबनवी, आणि करता कोण? अरे अतिवरिष्ठ अधिकारी. म्हणजे मग यांनी बेकायदेशीर नियुक्तीचे अहवाल जे मागवून घेतले त्याचे केले काय? हा प्रश्न मोठा आहे ना. आणि परिस्थितीजन्य पुरावे असे म्हणतात की जर तुमच्याकडे तुमच्या कनिष्ठाने गैरप्रकार केला याचे पुरावे मौजूद आहेत तर मग तुम्ही त्याच्यावर कारवाई का केली नाही? कुठे घोडं पेंड खातं की आर्थिक व्यवहार झाले, आर्थिक तडजोडी झाल्या? तर जो हा दुसरा मुद्दा आहे हा मुद्दाच येथे चपलाख बसतो.
अन्यथा यांच्यावर कारवाई व्हावी, व्हायला हवी होती. आजपर्यंत ते तुरुंगात जायला हवे होते. शासनाचं पर्यायाने सामान्य जनतेचं जे आर्थिक नुकसान झालं ते नुकसान कुठेतरी भरून मिळायला पाहिजे होतं, नाही तर सगळीच बनवा बनवी. शिक्षणाधिकरता गैरप्रकार, त्याला दडपून टाक टाकायचं काम अतिवरिष्ठ अधिकारी करतात. ही बनवा बनवीच आहे ना. आणि आर्थिक तडजोड केल्याशिवाय कोणीही बनवाबनवी करत नाही हे आता चौथीच्या वर्गातल्या मुलाला देखील कळेल. बरं, याच अनुषंगाने जळगावच्याच एका कार्यकर्त्या मित्राने मला अधिक एक माहिती अशी पाठवली अधिक की बी जे पाटील आणि डी पी महाजन या दोन्ही शिक्षणाधिकाऱ्यांनी नियमबाह्य मान्यता दिल्या होत्या, त्या रद्द देखील झाल्या आणि तशा सुमारे दोनशे ते दोनशे पन्नास फाईल्स शिक्षण उपसंचालक कार्यालयाकडे प्राप्त आहेत. आणि त्याच्यानंतर आलंच शिक्षण उपसंचालक महोदय जे होते त्यांनी म्हटलं की आम्ही हा सगळा जो प्रकार आहे हा शिक्षण आयुक्तांकडे आम्ही सुपूर्द केला आहे. आणि त्या कार्यकर्त्याने तर असंही म्हटलं आहे पुढे जाऊन की श्री बी जे पाटील तत्कालीन युव माध्यमिक जळगाव येथून अहिल्यानगर येथे बदली झाल्यानंतर सुद्धा जळगाव येथून फाईल्स मागवून जवळपास शंभर मान्यता बॅकडेटेड दिल्या आहेत. किती गंभीर आहे सगळं. म्हणजे याच्या तक्रारी होता आणि त्या तक्रारीचा धंदा वरिष्ठ अधिकारी करतात, असे चित्र आहे मित्रांनो. त्यामुळे सर्वसामान्यांचा या व्यवस्थेवरचा विश्वास उडतोय. अर्थात मी आणि माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते परोपरीने लोकांना, जनतेला, आमच्या सहकाऱ्यांना, मित्रांना सांगत असतो की असं समजण्यात काही अर्थ नाही. दोन चार जर भ्रष्ट असतील तरी मात्र इतर स्वच्छच आहेत. बरं, या सगळ्यांच्या वरती जे बसलेत राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य देवाभाऊ, हे सोडत नाही अशा लोकांना. हे यांच्या कपाळात गोटा आणतातच. आणि म्हणून त्याच अनुषंगाने मी हा प्रयत्न करत असतो, सातत्याने अशा या तक्रारी करत असतो आणि हे व्हिडिओ देखील करतो. तर मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला पसंत पडला असेल तर इतर मित्र, सहकारी, कार्यकर्ते, जनता ज्याप्रमाणे मला ही सगळी माहिती पुरवता तशी आपण दिल्यास त्याचे मी स्वागतच करेन. जोडून एक विनंती की माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास माझ्या या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून माझ्या या यूट्यूब चॅनलला अधिकाधिक सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नैतिक बळ वाढेल, एवढी विनंती करतो. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.